दौऱ्यावर आहात. अकोला जिल्ह्यात कोळी महादेव लोकांचा विस्तार सर्वदूर पसरलेला आहे. समाजभूषण स्वर्गीय डॉक्टर जपा खोडके सर यांची ही कर्मभूमी आहे. डॉक्टर जपा खोडके यांची एकोणीस पुस्तके प्रकाशित झाली असून त्यांनी कोळी समाजाचा सखोल अभ्यास केला होता. अकोला येथील पीकेव्हीच्या लायब्ररीमधील विविध ग्रंथांमधून पुरावे धुंडाळून गोविंद घारे यांचे अपुरे संशोधन हेच कोळी जातीवर अन्याय होण्यास कारणीभूत आहे ते सिद्ध केले. त्यासाठी प्रचंड संशोधन करून आर व्ही रसेल यांच्या इंग्रज अधिकाऱ्याचा एकोणीसशे सोळाचा कोळी जातीचा उल्लेख शोधून काढला. डॉक्टर खोडके यांचा एकोणीसशे सोळाच्या रसेल संशोधनाचा आधार घेऊन तेथील काही स्थानिक लोकांना परत नोकरीवर सामावून घेतल्याचे प्राध्यापक मुरकुटे यांनी नुकत्याच एका चर्चासत्रात पद्मिनीताई खोडके देशमुख यांना सांगितले. रसेल यांच्या वक्तव्याचा उल्लेख डॉक्टर खोडके यांनी चोरटा येथून जवळच असलेल्या रेल गावातील आदिशक्ती शिवपार्वतीच्या विवाह सोहळ्याशी जोडून आजही ती परंपरा कायम असल्याचे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सिद्ध केले होते आणि आज तागायत तो कार्यक्रम दरवर्षी रेलमध्ये साजरा होत असतो. अनेक शतकांपासून रेल येथील शिवपार्वती विवाहावरून खरे तर कोळी महादेव जमात विदर्भात असल्याचा फार मोठा आणि भक्कम आधार घेऊन सिद्ध करता येतो. आपला महाराष्ट्र दौरा सुरू असताना स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्या, तब्येत सांभाळा, समाजाला आपली गरज आहे. अशा वेळी अंतर्गत मतभेद विचारधारा विसरून सर्व समाज संघटित करण्यासाठी आपण कार्य करीत आहात. खरोखर हे कौतुकास्पद आहे. आजवर गीतांजलीताई आपले सामाजिक कार्य खरोखर कोळी समाजातील एक रणरागिणी म्हणून सिद्ध झाले आहे. आपल्या महाराष्ट्र दौऱ्यात त्याचप्रमाणे चोरटा येथील कार्यक्रमास तेथील आयोजक, संयोजक, नियोजक आपण सर्वांना माझ्याकडून म्हणजेच पद्मिनीताई खोडके देशमुख नागपूर यांच्याकडून शुभेच्छा असा संदेश आपल्या येथील सार्वजनिक विद्यालयाचे प्राध्यापक संशोधक आदरणीय स्वर्गीय डॉक्टर जनार्दन पांडुरंगजी खोडके यांच्या लहान कन्या सौ पद्मिनीताई खोडके देशमुख यांनी नागपूर येथून समाज बांधवांना पाठवलेला आहे. त्याचं मी वाचन करून आपल्याला दाखवलेलं आहे. आदरणीय सौ गीतांजलीताई कोळी यांचं आगमन झालेलं आहे.